खामगावात फटाक्यांच्या आतिषबाजीने उजळला आसमंत. सोमवारी अयोध्येत श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आहे. राम मंदिरात विराजमान झाले. त्यांचा आनंदोत्सव सर्वत्र साजरा केला गेला. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात मात्र हा सोहळा इतिहासात नोंद होईल असाच होता. या शहरात येथील भारतीय जनता पार्टीचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून रात्री तेलंगणाच्या धर्तीवर खामगावात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यामध्ये शहरातील वेगवेगळ्या भागातील एकूण 10 इमारतीवरून रात्री एकाच वेळी अर्ध्या तास फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अतिशय नियोजनबद्ध झालेल्या या इव्हेंटमुळे शहरात दिवाळी साजरी झाली. अनेकांनी हा सुवर्ण क्षण आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केल्याचे दिसून आले. चला तर पाहूया खामगाव शहराच्या आसमंतातील फटाक्यांची आतिषबाजी.
आपल्या देशाची अस्मिता, आपल्या देशाचं प्राण प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात आज वास्तव्यास गेले. रामलल्ला प्रत्यक्षात मंदिरात विराजमान झाले आणि या देशातील 150 करोड लोकांचं जे स्वप्न होतं आज ते पूर्ण झालं. आणि हा दिवस सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधानांनी असेल किंवा सर्व संघटनांनी सगळ्यांनी जाहीर केलं होतं की हा दिवस आपण दिवाळी सारखा साजरा केला पाहिजे आणि हीच दिवाळी, हाच दीपोत्सव, हाच सण आज खामगावातसुद्धा साजरा होतो आहे. आजच आम्ही जवळजवळ 125 गाड्यांच्या मार्फत रामाच्या नावाची प्रतिकृती खामगावमध्ये साकारली आणि या सर्व गाड्या या खामगावच्या तरुणांनी, जे सर्व राममय झालेले आहेत, जे सर्व रामाचे भक्त आहेत, असे सर्व रामभक्तांनी या 125-150 गाड्या इथे आणल्या एका विनंतीवर आणि रामाच्या नावाचं एक आम्ही चित्र या खामगावमध्ये साकारलं. आणि यानंतर आपण पाहिलं असेल की या खामगावमध्ये सामूहिक दिवाळीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी केली, ज्याचा आनंद संपूर्ण गावांनी आपापल्या घराच्या गच्चीवर जाऊन घेतला आणि संपूर्ण गाव नव्हे तर संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जग आज राममय झालेला आहे. मी प्रभू श्रीरामांना हीच विनंती करणार आहे की आज आपण या मंदिरात विराजमान झाले, आता या देशात या जगात रामराज्य प्रस्थापित करावं, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी आणावी, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.